मी त्या माणसांपैकी एक होतो ज्यांनी घरात बसून लाखो कमावले होते. मी माझा वेळ माझ्या लॅपटॉपवर ऑनलाईन कामात घालवत असे आणि मला कमावण्यासाठी जास्त कष्ट करावे लागले नाहीत. पण हे सर्व माझ्या वडिलांचे आभार आहे. दिवसभरात दोनदा आणि रात्री चार वेळा माझी प्रगती होत होती. पण सुरुवातीला मला या कामाची खूप भीती वाटायची. पण नंतर मला हे काम आवडू लागलं आणि मला चांगले पैसेही मिळत होते. मी ज्या स्त्रीसोबत रात्र घालवतो ती मुलाला जन्म देत असे. माझ्या या गुणाची मला अजिबात जाणीव नव्हती. पण हेच माझे सुज्ञ वडील महिलांना मोठ्या दाव्याने सांगत असत. पण एकदा माझ्यासोबत असे काही घडले की मला रडू आले. बाईचे हे रूप मी पाहिले नव्हते. खरे तर माझे वडील वैद्य होते. त्यांच्याकडे अनेक महिला उपचारांसाठी येत होत्या. यातील बहुतांश महिलांची समस्या अशी होती की त्यांचे पती त्यांना मुलगा होण्यासाठी बळजबरी करायचे. ती रडताना म्हणायची की वैद्य साहेब, काही औषध द्या की मी मुलाला जन्म देईन. माझे वडील म्हणाले, माझ्याकडे एक पद्धत आहे, पण ते काम जीव घेणे आहे. प्रत्येक महिलेला हे पुरेसे नसते. ती महिला म्हणाली की तू मला सांग की मी सर्व काही करायला तयार आहे, मला तरी मुलगा हवा आहे. माझे वडील म्हणाले की त्यासाठी तुला माझ्या मुलासोबत रात्र काढावी लागेल, कारण तो तिच्याशी संभोग करेल. त्या स्त्रीला नक्कीच मुलगा होईल आणि ही एक स सशर्त प्रक्रिया आहे. माझ्या वडिलांनी पहिल्यांदाच एका महिलेला हा सल्ला दिला. त्यामुळे ती काही वेळ बोलू शकली नाही. मग ती म्हणाली, हे पाप आहे अशी ती म्हणाली, पण मुलगा होईल, त्याशिवाय तुम्हाला मुलगा होऊ शकत नाही. ती बाई आधी परत गेली, पण काही दिवसांनी ती रडतच आली. तिने सांगितले की माझ्या पतीने माझे आयुष्य नरक करून ठेवले आहे. मला कितीही कठोर उपाय करावे लागले तरी मला मुलगा हवा आहे. माझ्या वडिलांनी सांगितले की माझा मुलगा एका रात्रीसाठी तुझ्याकडून एक लाख रुपये घेईन आणि एक रात्र पुरेशी आहे. मला एका रात्रीशिवाय जास्त घेणार नाही. मी दुसऱ्या खोलीत बसून बाबांचं ऐकत होतो. त्यावेळी मी अठरा वर्षाचा होता आणि हे ऐकून मला खूप आश्चर्य वाटले. असा दावा करून माझे वडील हे कसे बोलू शकतात? माझ्यासोबत एक रात्र घालवणारी कोणतीही स्त्री अटीवर मुलाला जन्म देईल. प्रथम मी अठरा वर्षाचा होतो आणि मला असा अनुभव नव्हता. माझी इच्छा नसतानाही मी संकोच करत होतो. काही वेळाने माझ्या वडिलांनी मला माझ्या खोलीत सांगितले की आज तुला एका बाईसोबत रात्र काढायची आहे, ती मुलाला जन्म देणार. हे ऐकून ते हसायला लागले. ते म्हणाले, हे पण करून बघू की. मी म्हणालो, बाबा हे पाप आहे. माझे वडील म्हणाले, पापाची भाषा सोड आणि बघ, एका रात्रीत एक लाख मिळतील. मला पण बापाची भीती वाटत होती, त्यामुळे त्यांच्यासमोर मी जास्त बोलू शकत नव्हतो, कारण त्याला खूप राग येत होता. त्यांना राग आला की वयाच्या अठराव्या वर्षी त्यांनी मला मारहाण करायला मागे पुढे पाहिले नसते. पण तरीही मी निसंकोचपणे नकार दिला. मला हे सर्व करायचे नाही. बाबांना आधीच राग आला होता. त्यांनी मला खडसावले आणि सांगितले की जर तू माझ्या बोलण्याविरुद्ध जाण्याचा प्रयत्न केलास तर मी तुझ्याशी असेच करीन. तर माझा संपूर्ण दिवस चिंतेत गेला. पहिल्यांदाच मला एका महिलेसोबत रात्र काढावी लागली आणि तेही पापाच्या रूपाने. मी खोलीत शिरताच ती बाई थोडी घाबरली, पण ती गरीब स्त्री अत्यंत खंबीर होती आणि तिच्या पतीच्या वाईट वागणुकीला सहन करण्यासाठी टोकाचे पाऊल उचलत होती. तिच्या शेजारी बसून मी तिचा हात धरला तेव्हा माझा हात थरथर थरथरू लागला. त्या महिलेने माझ्याकडे अस्वस्थपणे पाहिले आणि म्हणाले की मला एक गोष्ट समजली नाही, शेवटी तुमच्याबद्दल काय आहे? वैद्य साहेब मोठ्या दाव्याने सांगतात की एक रात्र तुझ्यासोबत घालवल्यावर मला मुलगा होईल. स्वतः त्या बाई बाई इतकाच त्या बाबतीत अनभिज्ञ होतो, पण माझ्या वडिलांनी मला सक्त मनाई केली की मी कोणत्याही प्रश्नाचे उत्तर देऊ नये. मी म्हणालो की मला सांगण्याची परवानगी नाही. मी सांगितले तर प्रभाव नाहीसा होईल. तुला तुझ्या मुलाची काळजी असायला हवी ना? या प्रश्नाची उत्तरे न मिळाल्यामुळे ती रात्र माझ्यासाठी सर्वात कठीण रात्र होती, कारण मी घाबरलो होतो. मग पहिलीच वेळ होती. त्यानंतर जशी मला सवय होत गेली तस तसे वडिलांचे मोडकळीस आलेले घर पुन्हा बांधले जाऊ लागले आणि त्यांची फार्मसीची खोलीही मोठी झाली, कारण ते दोन्ही हातांनी कमवत होते. महिलांची ही बाब अत्यंत गुप्त ठेवण्यात आली होती. वैद्यजींनी कोणते उपचार केले हे सर्वांसमोर सांगितले नाही. माझे वडीलही महिलांना तपासायचे आणि बाईशी बोलायचे. कोणाच्या पतीने तिच्यावर किती जबरदस्ती केली आहे की तो कसा तरी मुलगा होण्यासाठी कायदेशीर आणि बेकायदेशीर सर्व काही करण्यास तयार आहे. ज्या स्त्रीसोबत मी पहिल्यांदा रात्र घालवली होती तिला मुलगा झाला होता आणि हे ऐकून मला जेवढे आश्चर्य वाटले तेवढेच पुढे गेल्या तीन वर्षात मी पन्नासहून अधिक महिलांशी संभोग केला आणि त्या सर्व स्त्रियांना मुलगा झाला. अनेक लाख मिळू लागले. आता माझ्या मनातून पापाची भीती नाहीशी झाली होती. मला फक्त पैसे दिसत होते. माझ्या वडिलांनी या मार्केटमध्ये एक मोठे दुकान उघडले होते, कारण ते दोन हात करून पैसे कमावत होते. पण एकदा एक सोळा वर्षाची मुलगी माझ्या वडिलांकडे आली होती. ती जितकी सुंदर होती तितकीच ती माझ्या वडिलांच्या फार्मसीमध्ये होती. मी ती त्यांच्याकडे पैसे मागायला गेलो, कारण माझे मित्र मला काही दिवसांसाठी परदेशात जाण्यास सांगत होते आणि मी माझ्या वडिलांनाही तेच सांगितलं की मला त्यांच्यासोबत परदेशात फिरायला जायचं आहे. त्यावेळी माझ्या वडिलांनी मला परवानगी दिली आणि ते म्हणाले की मी तुला माझ्या कार्यालयात येण्यासाठी पैसे पैसे देतो. मी पैसे आणण्यासाठी माझ्या वडिलांच्या दुकानात गेलो आणि त्यांच्या खोलीत सोळा वर्षाची सुंदर मुलगी पाहून माझे भान हरपले. म्हणजेच आजपर्यंत इतकी सुंदर मुलगी मी कधीही पाहिली नाही जेवढी ती होती. मला वाटले की ती दुसऱ्या काही उपचारांसाठी आली असेल. मी माझ्या वडिलांना मला पैसे देण्यास सांगितले तर ते म्हणाले, आता थांब, फक्त दोनच रुग्ण उरले आहेत.
मी त्यांना पाहतो, मग मी तुला पैसे देईन. पण जेव्हा मी सोळा वर्षाच्या मुलीला पाहिलं तेव्हा तिथून उठण्याचा माझा हेतू नव्हता. मी तिच्या हातात धरलेल्या टिश्यूने वारंवार घाम पुसत होती तेव्हा तिची नजर माझ्यावर पडली. तिने तिची नजर चोरली आणि माझ्या वडिलांच्या जवळ गेली आणि म्हणाली की या मुलाला परत मुलाला काय काय मला काय सांगायचे आहे? मी या मुलासमोर बोलू शकत नाही. ही मोठी लाजिरवाणी गोष्ट आहे. हे ऐकून मला आणखीनच उत्सुकता वाटली. त्यात कसली लाज आहे? जे माझ्या वडिलांसमोर बोलू शकते पण माझ्यासमोर हे बोलू शकत नाही. असे या मुलीचे बोलणे ऐकून माझ्या वडिलांनी मला बाहेर जाण्यास सांगितले. माझा मूड अजिबात नव्हता की मी तिथून उठावे आणि बाहेर जावे, परंतु मी खोलीतून बाहेर पडलो. पण माझे मन आणि मन या खोलीत अडकले होते. शेवटी ती माझ्या वडिलांशी काय बोलत आहे ज्यासाठी त्यांनी मला खोलीतून बाहेर काढले. काही वेळाने मी खोलीतून बाहेर आली तेव्हा ती रडत होती. टिश्यूने आपले अश्रू पुसणे तिने क्लिनिक सोडले. ती माझ्या वडिलांची शेवटची रुग्ण होती. मी लगेच खोलीत गेलो. त्यावेळी वडील ड्रॉवर उघडून पैसे मोजत होते. मला पाहून त्यांनी पैसे टेबलवर ठेवले आणि पैसे मोजून म्हणाले, एकूण दीड लाख आहे. मी म्हणालो, हो बाबा, मला कधी जायचे आहे? वडील म्हणाले की ही मुलगी परवा येईल, तिलाही मुलगा हवा होता. हे ऐकून मला आश्चर्य वाटले. मी म्हणालो, बाबा, ही विवाहित मुलगी होती का? वडील म्हणाले, हो, त्यांना मूल होत नाही. नवरा खूप क्रूर आहे, त्याला मुलगा हवा आहे. मी म्हणालो की ती मूल खूप लहान आहे. माझे वडील म्हणाले, हो, ती सोळा वर्षाची आहे, पण ती चौदा वर्षाची असताना तिच्या पालकांनी लग्न केले. दोन वर्षापासून पतीचा दबाव होता. ती एकदा गरोदर राहिली आहे, पण तितक्यात तीन महिन्यांनी अल्ट्रासाऊंड केले, त्यामुळे मुलगी असल्याचे कळले. आपल्याला फक्त मुलगा हवा आहे, अन्यथा गळा आवळून ठार मारेन असे सांगून पतीने मुलाला मुलीला लगेच सोडून दिले. गरीब अनाथ म्हणूनच तिच्या मैत्रिणीच्या विनंतीवरून ती माझ्याकडे आली. मी म्हणालो, बाबा, तिच्याकडून पैसे घेणार का? बाबा म्हणाले की तिच्याकडे अनेक दागिने आहेत, त्यावेळी ती दागिने विकून पैसे आणेल. मी म्हणालो, बाबा, तिच्याकडून पैसे घेऊ नका, बिचारी खूप निरागस आणि तरुण आहे. मला सांगायला उशीर झाला की माझे वडील मला शिव्या देऊ लागले आणि म्हणाले की जास्त सहानुभूती दाखवायची गरज नाही, तू फक्त तुझे काम करत राहा. वडिलांचे बोलणे ऐकून मी निशब्द झालो होतो. शेवटी आजच्या आधी मी त्यांच्यासमोर तोंड वर करून बोललो नव्हतो. जे आता बोललो, माझे मन त्या मुलीकडे होते आणि मी दीड लाख रुपये घेतले. पण आता मी माझ्या मित्रासोबत जायच्या मनस्थितीत नव्हतो. पण माझ्या वडिलांनीही मला सांगितले की तू जा आणि माझ्याकडे इतके पैसे आहेत, थोडी मजा कर, पण हो, कालच्या आदल्या रात्री तुला घरी पोहोचायचे आहे. हे ऐकून मला पूर्ण आधार मिळाला. मी दोन दिवस मज्जा करणार होतो. तिथे खूप मुली होत्या ज्यांनी माझ्या सौंदर्यावर त्यांचे मन हरवले होते.
मलाही किती मुलींनी ग्रीन सिग्नल दिला, पण हे काम मी वडिलांच्या सांगण्यावरूनच करायचो. त्या दिवशी मी परत आलो तेव्हा त्या सोळा वर्षाच्या मुलीने पुन्हा एकदा माझ्या संवेदनाचा ताबा घेतला. घरी आल्यावर वडील म्हणाले, तू तयार राहा, ती मुलगी काही वेळाने येईल. मी पण हसत हसत तयार झालो. आज मला एक विचित्र भावना का जाणवत होती? आजच्या आधी मला स्वतःमध्ये असे बदल कधीच जाणवले नव्हते. या मुलीला बघून जितकं वाटत होतं तितकंच मला कुठेतरी ती आवडली होती. पण तिचं लग्न झालंय असं विचार करून माझं मन अस्वस्थ झालं होतं. तरीही ती एक रात्र मला भेटायला येणार होती तेव्हा मी तयार झालो. काही वेळाने ती मुलगीही घरात आली होती. ती तिच्या मैत्रिणीसोबत आली होती. तिच्या मैत्रिणीने तिला येथे सोडल्यानंतर ती परत गेली. ती अजूनही तिच्या वडिलांच्या फार्मसीमध्ये एकटीच बसली होती. आज पहिल्यांदा मी जरा घाबरत होतो, तर ती मुलगी खूप सुंदर होती. तिच्यासोबत मी हे पाप करावे असे माझे मन मला नको म्हणत होते, पण सक्ती करण्यात आली. मी पण खोलीत बसलो होतो. ती मुलगी जेव्हा माझ्या वडिलांसोबत खोलीत आली तेव्हा ती मान टेकवत होती. रडून तिचे डोळे सुजल्यासारखे वाटत होते. वडिलांनी तिला सोफ्यावर बसायला सांगितले, त्यामुळे ती लगेच एका बाजूला बसली. बाबांनी मला खोलीबाहेर बोलावले आणि मग ते म्हणाले, या मुलीशी एकापेक्षा जास्त वेळा जबरदस्ती करू नकोस. ते मला अजूनही सांगत होते की मी मुलीशी एकदा संबंध ठेवेन आणि त्यापेक्षा जास्त काही करू नकोस. मी खोलीत गेलो आणि ही मुलगी पाहिली जी साधेपणातही पूर्णपणे सर्वनाश झाली होती. मी तिच्याजवळ जाऊन बसलो. मी दार बंद करताच तिने लगेच अंगावरचा ड्रेस काढायला सुरुवात केली, पण दुसऱ्या क्षणी मी ते थांबवले. ती आश्चर्याने माझ्या चेहऱ्याकडे बघत होती, पण मी तिथेच तिच्यासोबत बसलो आणि तिला विचारू लागलो, इतक्या लहान वयात तुझ्या वडिलांनी तुझ्याशी तुझे लग्न का केलं की त्यांना लाज वाटली नाही? तर ती म्हणाली की ते लोक सुद्धा गरीब होते. सक्ती करण्यात आली. मग माझा नवरा श्रीमंत असेल तर मी दुसरं काय करणार? तो माझ्यापेक्षा दुप्पट वयाचा होता, पण कारण त्याने माझ्या सौंदर्यासाठी त्याग केला होता, म्हणूनच त्याने माझ्याशी लग्न केले आणि माझ्याकडे मुलगा मागतो. कृपया मला पुत्र द्या. तिचे ऐकत मी जास्त उशीर केला नाही आणि तिच्याशी एकरूप झालो. या मुलीला समोर पाहिल्यानंतर जणू काही भावना, लाज विसरलोच. मला फक्त आठवले की आज रात्री मला फक्त एकदाच तिला माझे बनवायचे आहे आणि मला आता ही खोली सोडावी लागली होती. पण मी मागे वळून पाहिलं तर ती डोळे मिटून पडली होती आणि मला पुन्हा एकदा संबंध स्थापित करण्याची इच्छा होऊ लागली. पुन्हा एकदा तिच्याशी संबंध पण नंतर मला माझ्या वडिलांनी सांगितले होते की काय केले होते ते माझ्या हृदयासमोर होते. विचार केला की ते आजूबाजूला नव्हते म्हणून मी पुन्हा एकदा या मुलीकडे गेलो आणि नंतर तिच्याशी संभोग करू लागलो. मला पाहिजे तोपर्यंत मी तिच्याशी संभोग केला. एका रात्रीत मी चार वेळा त्याच्या तिच्याजवळ गेलो ते मला कळलेच नाही. मी तिच्यासोबत बेडवर झोपलो. माझ्या आश्चर्याचा काही अंत नव्हता. या मुलीची अवस्था खूप वाईट होती. तिचे शरीर तापाने जळत होते. माझे वडील वरच्या मजल्यावरून दरवाजा वाजवत होते. मी लगेच उठलो आणि खोलीतून बाहेर आलो. बाबा माझ्याकडे रागाने बघत होते. ते म्हणाले, मी तुला काम संपवून रूमवर येण्यास सांगितलं होतं, मग रात्रभर का थांबलास? मी लगेच मान हलवली आणि म्हणालो, नाही बाबा, मी असे काही केले नाही. पण जेव्हा वडिलांनी या मुलीची अवस्था पाहिली तेव्हा दुसऱ्या क्षणी माझ्या तोंडावर चापट मारली गेली. ते म्हणाले, नीच, मनाई केली होती ना तुला? काही उच्चनीच झाले असते तर? देवाने तुला एवढी अक्कल दिली नाही का? या मुलीचा जीव गेला असता तर? केस झाली असती, आपल्यावर मोठं प्रकरण झालं असतं. मला भीती वाटते. मात्र काही वेळाने मुलीची प्रकृती बरी झाल्याने माझ्या वडिलांच्या सांगण्यावरून मी तिच्या खोलीत खास दूध आणले होते आणि ती माझ्याकडे डोळे भरून पाहत होती. पण मी काय करणार? तिने माझे हृदय चोरले होते. असो, काहीही असो. काही वेळाने तिची तब्येत बरी झाली म्हणून तिकडे जायला निघताना ती खूप घाबरली. ती माझ्या वडिलांना म्हणाली की माझ्या पतीलाही याची माहिती नसावी. माझ्या पतीला मी इथे आल्याची बातमी मिळाली तर काय होईल माहिती नाही. माझे मन तिच्याकडे ओढले गेले असे वाटत असतानाच ती पळून गेली होती. असेच दिवस जात होते. हळूहळू मी या मुलीलाही विसरायला लागलो, कारण त्यानंतर खूप सुंदर मुली माझ्या आयुष्यात येऊ लागल्या होत्या. तेव्हा एक दिवस आमच्या घरी गेस्ट रूममध्ये एक मुलगी आली आणि ती आली आणि राहायला लागली, रडायला लागली. तुम्ही लोकांनी या निष्पाप मुलीचे आयुष्य उद्ध्वस्त केले. माझे वडील आणि मी तिथे होतो. आम्ही दोघांनी तिच्याकडे आश्चर्याने बघितले आणि म्हणालो, काय बोलतेस? आम्ही लोकांच्या जीवनात आनंद परत आणतो. आमच्याकडे आयुष्य कसे उद्ध्वस्त झाले? माझ्या माझी तब्येत खराब आहे, काही वेळाने घरी परत येईन असे निमित्त सांगून घराबाहेर पडल्याचे तिने सांगितले. तिच्या पतीने तिला परवानगी दिली होती, पण तो मला चांगला ओळखत होता. पण रात्रभर इथे घालवूनही ती घरी परतली नाही. तेव्हा सकाळी तिचा नवरा तिथे पोचला होता. तिची चौकशी करू लागला. मी त्याला बहाणा करू लागलो की ती खोलीत झोपली आहे. पण त्याच वेळी तो माझ्या घरात घुसला. तिच्यावर घाणेरडे आरोप करून तिच्या पतीने तिला घटस्फोट दिला.
हे कोणीही ओळखू शकले असते. मला माझी चूक कळू लागली. तिथे माझ्या वडिलांनीही मला शिवीगाळ केली. मात्र या कामात आमचेही नाव होते. जे पैसे वडिलांनी या मुलीकडून घेतले होते त्याने अर्धे पैसे तिच्या मैत्रिणीला परत केले. मुलगी आधीच तिथून निघून गेली होती. पण माझ्या वडिलांनी माझा खूप अनादर केला. विचार करून मी वडिलांना म्हणालो की मला माझी चूक सुधारायची आहे. तुम्ही योग्य मानले तर मला या मुलीशी लग्न करायचे आहे. हे ऐकून वडिलांचे कपाळ रागाने भरून आले आणि म्हणाले, तुझे मन स्थिर आहे का? या घरात स्त्रीचे येणे म्हणजे आमचा व्यवसाय बंद करणे. अधिक सहानुभूती व्यक्त करण्याची गरज नाही. त्यामुळे तुला हवे तसे घडू शकत नाही. त्याच्या नशिबात कोणीतरी येईल. वडिलांच्या शब्दापुढे मी जाऊ शकलो नाही. पण ती मुलगी माझ्या संवेदनावर सावली होती. माझ्यामुळे तिचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. कुठेतरी ती मला आवडू लागली होती. काही दिवसांनी माझ्या वडिलांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांना वेळीच रुग्णालयात नेण्यात आले. मात्र रुग्णालयात पोहोचताच त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या निधनाने मी ज्यांना आई बनवले त्या जवळपास सर्वच महिला आल्या. माझ्या वडिलांच्या जाण्याने मला खूप वाईट वाटले. काही काळ लोक सांत्वन करायला येत राहिले. अनेक स्त्रिया येऊन मला हेच सांगायच्या, जे आपण अशा स्त्रीकडून ऐकले आहे ज्यांच्यासोबत तुम्ही वेळ घालवता ती फक्त मुलाला जन्म देते. आम्हालाही मुलगाच हवा होता, पण मी नकार दिला. नकार देण्याचे खरे कारण म्हणजे माझ्या विशेष असे काही नव्हते, पण संपूर्ण परिपूर्णता बाबांनी दिलेल्या औषधामुळे होती, जी ते खास माझ्यासाठी बनवत असत. त्यांची आयुर्वेदिक जडीबुटीवाली रेसिपी एवढी वरदानाची होती की मी जिच्याशी संभोग केला तिला मुलगा व्हायचा. पण आता माझ्या वडिलांच्या जाण्याने ती रेसिपी पुन्हा एकदा माझ्या हातून गेली होती. ती सोळा वर्षाची मुलगी, माझ्या मनात तिच्याशी संपर्क साधायचा होता, तर ती सोळा वर्षाची मुलगी इतके महिने त्या वयस्कर माणसासोबत मोलकरीणसारखी राहत होती ज्याने तिला सोडले होते. काळानुसार मित्रही बदलले होते. तिची अवस्था पाहिल्यावर मला तिचे वाईट वाटले. आधी मी जाऊन तिची माफी मागितली आणि मग लग्नाची ऑफर तिला दिली. माझ्याशी लग्न करण्यासाठी तिला पाठिंबा दिला. मी आयुष्यासारखा आनंदाने भरलेला होतो. मी त्या मुलीशी लग्न केले जी माझ्या आयुष्यात निष्पाप होती. मजा येऊ लागली. पुन्हा मी एका महिलेकडे पाहिले नाही. कदाचित संपूर्ण चमत्कार प्रिस्क्रिप्शनमुळे झाला असेल, कारण लग्नानंतर माझ्या बायकोने पहिल्या मुलीचा जन्म झाला आणि मग देवाने मला तीन मुलीनंतर मुलगा दिला. जेव्हा मी मुलींचा बाप झालो तेव्हा माझ्या लक्षात आले की मी माझ्या वडिलांच्या सांगण्यावरून नकळत अनेक स्त्रियांशी व्यभिचार केला आहे. पैशाच्या लोभापायी मी खूप पुढे गेलो होतो. मी रडलो आणि साष्टांग दंडवत करत माझ्या प्रभूकडे क्षमा मागितली आणि पश्चाताप केला की मी असे चुकीचे काम पुन्हा करणार नाही. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा नक्कीच आवडली असेल. जर कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि प्लीज आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद मित्रांनो.